महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व थोर महामानवांना त्रिवार वंदन. सर्वांना सप्रेम जय भीम. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसलं भीमान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसलं भीमान. पावाच्या तुकड्यावर काढले दिस तरी थकलं ना कामान. सातरामाची बुद्ध धम्माची मिळालं वरदान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली ना साथ, आजवर झाला होता घात. पुस्तकात वे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्तात नव तरनात, पेटविली आयुष्याची वाट. मायन भरवला तो घास, शिजला नाही जरी घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी, थोर ते योगदान. हरपुनी भान जीवाचे करून रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचे करून रान लिहिलं संविधान. हो कुणाचे दुःख कुणा कळते, भीमा विना रमा तळमळते. दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, ऐकतात रक्त सळा सळते. निभवली रमा बंधनाला, करुणी बुद्ध वंदनाला. भीमाची वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला. त्या अनुयायीन घाई घाईन करुणी मतदान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसलं भीमान. पावाच्या तुकड्यावर काढले दिसा, तरी थकला ना कामान. सातरमाची बुद्ध धमाची मिळालं वरदान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.